शुभ सकाळ. तर स्वयंपाक चालू आहे. इकडे भाकरी, इकडे फ्लावरची भाजी केली आहे. इकडे ह्यांचा डबा भरायचं काम चालू आहे. त्यांना भाकरीच न्यायची आहे डब्याला, तर त्यांच्यासाठी दोन भाकरी. 8 वाजता आलेले इथं आणि आता स्वयंपाक आपला होत आलाय. तर हे लवकर उठवतात इथं, 4 वाजताच उठतात. आणि
हम्म.
त्यांचं चाललंय जरा वजनाचं, त्यांनी लयच मनाव घेतलंय.
मग
तर ज्यावेळी कमी होईल त्यावेळी सांगू आम्ही ट्रिक काय आहे, काय कसं आहे ते, आहे का नाही?
कसं आहे काय हेच.
जरा स्लिम दिसायला लागला आहे ना?
हम्म.
<laughs> काय हो करताय लगेच?
वाटतोय स्लिम, म्हणजे त्याला काय झालं?
बरं, तुमचं तुम्हाला असं लूज लूज वाटत असेल.
मस्त वाटते, महत्वाचं फ्रेश वाटते.
फ्रेश वाटते. 4 वाजताच उठते तर 4 वाजल्यापासून एक्सरसाइज चालू असते त्यांची.
हम्म.
काय मग निघ जायचं काम आहे ना?
हा, तू डबा भरला दे ना लवकर.
देते देते, डबा बांधून देते.
7:30 वाजले, 8 वाजत आले.
इकडे अनुष्काचा चिवचा अभ्यास चाललाय. Hi guys,
Hi.
hi, good morning.
Good morning.
पारुशीची आमची. <laughs> तर असू द्या, चला देते डबा बांधून ह्यांना. Good morning.
Good morning सगळ्यांना. तर चला मग.
चहा नाही म्हणून जांभळ्या येतात का?
चहाचं काय विषय नाही.
चहा बंद केला ह्यांनी पूर्ण.
मग आज काय झालंय, सगळं उरकून बसलोय, जवळपास 40 मिनिटं झालेत, पण स्वयंपाकच व्हायना. मला एका जागेवर बसायची सवय नाही, काहीतरी खुरतुर करायची सवय आहे. आणि काय मग झोपून झोपून सोफा सेटवर मग कटाळा येतो, आळस येतो. बसून बसून 40 मिनिटं घालवायच्यात, काय चेष्टा आहे काय? सकाळची 40 मिनिटं म्हणजे तुला काय करणार आहे?
बर, देते तुम्हाला 2 मिनिटात डबा बांधून.
हम्म. कशाचा 2 मिनिटं? तुझं 10 मिनिटं झालं स्वयंपाकच नाही.
<laughs> भाकरी जायची जळून तर. चला तर देते त्यांना डबा बांधून आणि पुढचा व्हिडिओ परत पुढं काढते. डबा बांधला. धरा डबा, हा निघा. तुम्ही काय म्हणला, 40 मिनटं झालं तू डबा बांधते माझा. घ्या, हा घ्या डबा.
बरोबर आहे.
जावा, एक एक मिनिट तुम्हाला महत्वाचा आहे, वाया घालवू नका.
येस, चला गोष्ट, मी जातो रे.
हो का, हो का, हळूच.
40 मिनिटं गेली रे जीवनातली माझ्या. ये का पिल्लांनो.
चावी घ्या.
Bye
Bye.
Bye.
Bye Bye.
Bye.
चिव आमच्या अभ्यासाला नेटावली आता, हाय ना चिव? होय ग.
आणू बी लागली त्या अभ्यासाला.
अनुष्काचं काय आहे ना अनुष्का?
चला तर आता स्वयंपाक झाला आपला. काय
साईन कर.
साईन? आमच्या अनुष्काला रोज जी काय अभ्यास करेल त्याची तिला साईन करून द्यावी लागते म्हणजे.
वाचू.
पण केला का अभ्यास?
केलं की आता.
केलं ना?
1 2 1 2 2 2 बघ केलं या बघ.
आताच करत होते.
अशी तिच्या त्या ह्याच्यावरती सही लागते करायला रोजची.
बघ की बघ दोन दोन वेळा.
वाव, सुंदर, किती व्हेरी नाईस, किती छान केले चिवण. थांबा, तुम्हाला हे दाखवते. इंग्लिश मधली उजळणी आणि मराठीमधली उजळणी लिहिली.
दोन दोन वेळा आलेले.
धर. छान. चला आता आंघोळीला. हम्म? बाय बाय सगळ्यांना, बाय कर सगळ्यांना. चला आता जाणार आमची चिवा शाळेत, आंघोळ करणार, शाळेत आवरणार आणि शाळेत जाणार.
बाय बाय. शेजारा.
आता कंटाळा येत नाही तुला शाळेत जायचं? अजिबात नाही. आता शाळेत कधी जाईन असं होतं ना? हं?
शेतात आता मजा वाटते.
मजा वाटते होय शाळेत. तुझी मैत्रीण कोण आहे शाळेत?
हा भैया.
अनय्या. अजून?
परी.
परी. आणि त्यांच्यातला मेन बॉस कोण?
प्रिया.
श्रेया. चौघीची मैत्रीण आहे, मैत्री आहे का नाही? एकामेकीच्या असं खांद्यावर हात बीत टाकून काल कस का
अगो कॉल कोणा मी येत होतो बरं का, आणि हो तिकडं चिबी हो फक्त परीच्या अंगावर हात टाकलाय हो कास करते आणि आणि हो कसं बोल आणि का जण काय बॉसच आहे.
अगं लय लाड असतो तिचा. ती शाळेत जर सोडवा गेलं ना, माही आली, माही आली, माही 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 माहीच करते सगळी.
आणि
होय, त्या दिवशी शाळेत गेली होती, माही काल का आली नव्हती, माही काल का आली नव्हती.
माझी मैत्रीण.
<laughs> आणि माहीला एकदा सोडवलं ना तिथे शाळेत, माही मागं सुद्धा बघत नाही. आपण म्हणलं ना अगं चिऊ, अगं चिऊ, आपण किती वरडा, ती मागं पण बघत नाही.
मग बघत नाही त्या गेटच्या आतमध्ये गेल्यात.
जी पुढं तोंड करते, बॅग बिग घेऊन ती पुढं शाळेत डायरेक्ट.
<laughs>
वर्गात बघत
का म्हणून बघत नाही मागं?
नाही.
का ग?
ए, हे कोणी असं केलं?
अनुष्काने केलं.
ते चिडवते ते पोरं.
चिडवत्यात वय पोरं. मग बाय पण करत नाही तू. नको सारखं तसं करू.
हे तिकट.
हे ऍडजस्टमेंटचं, हे असं पुढं घ्यायचं, असं असं
त्या खिडक्याला एक छोट्या दिसतात
तुला बघ.
कर ग बाय.
त्यातून.
हां हां, असं ॲडजस्ट करता येतं. हां बस.
नाही, खिडक्याला छोट्या दिसतात त्याच्यात.
खिडक्या छोट्या दिसतात म्हणून असं खाली खालीच ठेव, असं खाली ठेव. हां असं
खिडक्या छोट्या दिसतात
असू द्या. तर बाय सगळ्यांना, इथंच व्हिडिओ टॉप करते. बाय बाय, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
बाय बाय, शुभ सकाळ.
बाय बाय.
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 अगं बाय बाय, अगं बाई.
<laughs>